आज आपण मस्त झणझणीत खमंग अजिबात तेलकट न होणाऱ्या मटरच्या पुऱ्या तयार केलेल्या आहेत. ह्या पुऱ्या तयार झाल्यावर तास दीड तास अजिबात मऊ पडत नाही, फुगलेल्याच राहतात. हे पहा, मी पुरी दाबती आहे तरी पुरी पुन्हा तिच्या आकारात येते आहे. छान फुग्यासारख्या टम्म फुगलेल्या मटरच्या पुऱ्या कशा तयार करायच्या. बरं, ह्या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत. आपण एक सोपी पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे तुमची पुरी अगदी टम्म फुगलेली आणि खुसखुशीत तयार होईल. आपली ही पुरी अजिबात कुठेही तेलकट होत नाही. अशा ह्या पुऱ्या तुम्ही नाश्त्यासाठी किंवा snacks म्हणून तयार करू शकता. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. मटरची पुरी तर वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण मी ज्या पद्धतीने बनवते ती पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बनवायला खूप सोप्या आहेत आणि खायला सुद्धा खूप छान लागतात ह्या पुऱ्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण पुरी बनवण्यासाठी पीठ मळून घेऊ. त्यासाठी मी इथे एक वाटी कणिक, एक वाटी मैदा, दोन चमचे रवा, चवीनुसार मीठ, अर्धा मोठा चमचा तेल. यानंतर यामध्ये अर्धा चमचा ओवा हातावर छान असा क्रश करून टाकून घेणार आहोत. आता हे हाताने छान मिक्स करून घेऊ. तेल सगळं मैदा आणि कणकेला लागलं पाहिजे या पद्धतीने आपण हे छान मिक्स करून घेऊ. आता हे व्यवस्थित छान मिक्स झालं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा गोळा मळून घेऊ. इथे आपल्याला हे पीठ भिजवताना एकदम घट्ट भिजवायचं नाही किंवा एकदम सैल भिजवायचं नाही. साधारण आपण पुरीला बनवतो तसंच आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. इथे आपलं पीठ भिजून तयार आहे. आता हाताला थोडंसं तेल घेऊन पुन्हा हे एक मिनिटभर छान मळून घेणार आहे. असं केल्याने आपल्या पुऱ्या फुटणार नाहीत आणि त्यामधलं स्टफिंग बाहेर येणार नाही. या ठिकाणी आपलं पीठ भिजून तयार आहे. आता झाकण ठेवून हे दहा मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देऊ. आता मटर पुरी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मटर घेतले आहेत, ते पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यानंतर यामध्ये एक इंच आलं, चार हिरव्या मिरच्या, चार लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं टाकून हे मिक्सरला छान फिरून घेतले. या पद्धतीने आपल्याला हे एकदम बारीकही करायचं नाही आणि जाडही ठेवायचं नाही. जाडं ठेवलं तर आपल्या पुऱ्या फाटू शकतात, त्यामुळे आपल्याला हे असं दरदरीत वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एक पॅन गॅसवर गरम करायला ठेवला, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतलं आणि वाटलेले मटर यावर टाकून हे छान एक तीन ते चार मिनिटांसाठी आपण परतून घेणार आहोत. हे असे या पद्धतीने परतल्याने आपल्या पुरीला एक छान अशी चव येते. लक्षात ठेवायचं आहे की मटर ज्यावेळेस आपण मिक्सरला फिरवतो त्यावेळेस पाणी न घालता आपल्याला ते मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून पुन्हा हे छान मिक्स करून घेऊ. मटर परतताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. साधारणतः इथे आता चार मिनिटं झालेत, आपण हे परतून घेतलं आहे. मटरचा रंग देखील बदलला आहे आणि हे मोकळे सुद्धा झालेत. आता हे थंड करून घेऊ आणि नंतर एका बाउलमध्ये हे काढून घेऊ. आता वीस मिनिटं झालेत, आपण जे पुरीसाठी पीठ भिजवलं होतं ते देखील छान सॉफ्ट भिजून तयार झालं आहे. त्याचबरोबर आपण पुरीसाठी जे मटरचं सारण बनवलं ते सुद्धा बनवून थंड करून तयार आहे. आता आपण भिजवलेल्या पिठामधून एक गोळा काढून तयार करून घेणार आहोत. आता आपल्याला नॉर्मल पुरीला घेतो तेवढाच गोळा इथे करून घ्यायचा आहे आणि अंगठ्याने असं दाबत याची पारी तयार करून घ्यायची आहे. पारी तयार करताना आपल्याला मधात पारी हलकीशी जाड ठेवायची आहे आणि साईडला पातळ करायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण हे तयार केलेल्या मटरचं मिश्रण एक चमचा घालून घेऊ. हे अंगठ्याच्या साहाय्याने यामध्ये फिलिंग व्यवस्थित अशी स्टफ करून घेऊ आणि हे असं बंद करून घेऊ. जसं आपण पुरणपोळीसाठी करतो किंवा मग मोदक भरतो त्यावेळेस करतो तसं हे बंद करून घेऊ. हाताने हलकसं असं दाबून घेऊ. स्टफिंग भरून तयार झालेलं पुरीसाठीचं साईडला ठेवून घेऊ. यानंतर पुन्हा एक मी तुम्हाला हे भरून दाखवते. असा भिजवलेल्या गोळ्यामधला एक गोळा घेतला, त्याचा हाताने अशी पारी तयार करून घेतली खोलगट आकाराची. यानंतर यामध्ये आपण हे स्टफिंग पुन्हा एकदा एक चमचा टाकून घेणार आहोत आणि हाताने हे व्यवस्थित यामध्ये असं हाताने आतमध्ये असं प्रेस करत व्यवस्थित याची पुन्हा हे बंद करून घेऊ. इथे पुरीसाठी आपली गोळा दुसरा देखील तयार झाला आहे. ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी किंवा मग कचोरी बनवण्यासाठी गोळा तयार करून घेतो त्या पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. यानंतर तयार केलेल्या गोळ्यामधला एक गोळा घेऊ आणि तो या पद्धतीने अगदी पातळ अशी पुरी याची आपण लाटून घेणार आहोत. याच पद्धतीने एक एक करून सर्व पुऱ्या इथे मी अशा लाटून घेणार आहे. अगदी भराभर आपल्या ह्या पुऱ्या लाटून तयार होतात. तुम्ही बघू शकता इथे मी अगदी पातळ एकसारख्या अशा सर्वच पुऱ्या तयार करून घेतल्या आहेत. त्याचबरोबर पुऱ्या तळण्यासाठी मी साईडला तेल गरम करून घेतलं आहे. तेल मी हाय फ्लेमवर गरम करून घेतला आहे. पुरी यामध्ये टाकल्यावर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, जेणेकरून आपली पुरी छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होईल. लो टू मीडियम गॅसवर पुऱ्या तळल्या की त्या छान क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतात. तुम्ही बघू शकता इथे आपली पुरी छान फुलल्या गेली आहे. ह्या पुऱ्या छान अशा कुरकुरीत बनून तयार होतात. इथे आपली पुरी छान तळून तयार आहे. आता आपण ही काढून घेऊ आणि याच पद्धतीने दुसरी देखील पुरी आपण तळून घेणार आहोत. तुम्हाला जर ह्या पुऱ्या नरम हव्या असतील तर तुम्ही ह्या हाय फ्लेमवर तळून घ्या आणि कचोरीसारख्या खस्ता तुम्हाला हव्या असतील तर मीडियम टू लो फ्लेमवर तुम्हाला ह्या पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान कचोरीसारख्या आपल्या ह्या क्रिस्पी पुऱ्या तयार होतील. या पद्धतीने तुम्ही बघू शकता आपल्या एक एक करून सर्वच पुऱ्या छान अशा फुलल्या आहेत. तुम्ही बघू शकता इथे आपली पुरी छान अशी टम्म फुगलेली आहे. ह्या पुऱ्या तुम्ही तुम्ही सॉस सोबत, चटणी सोबत, लोणच्यासोबत ह्या पुऱ्या खाऊ शकता किंवा मग चहा सोबत सुद्धा खाल्ल्या तरी ह्या खूप छान चवदार लागतात. याच पद्धतीने सर्वच पुऱ्या इथे मी तळून घेणार आहे. आपल्या पुऱ्या इथे तळून तयार झाल्या आहेत. तर एक वेळेस ह्या भरलेल्या मटरच्या पुऱ्या माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा आणि कशा वाटल्या हे कमेंट करून मला नक्की कळवा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ थोडासुद्धा आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही इथे बघू शकता मी एक पुरी तोडून दाखवली आहे. आपलं सारण अगदी सर्व बाजूला एकसारखं पसरलं आहे आणि पुरीसुद्धा छान बराच वेळ फुललेली राहते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच मस्त व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.